श्रीसद्गुरूलीलामृत अध्याय अकरावा समास पहिला. तनु जीर्ण झाली बहु कार्य केले रघुनायके शीघ्र पाचारियेले. तदा रामरूपी समाधिस्थ होती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमा. जय जय श्री सद्गुरु माहेरा करुणार्णवा अगहरा माय बाप सोयरा. निश्चयात्मक तू एक सूक्ष्म वासने जन्म झाला तिने अहंता पतीवरिला. औट चाहूर वतनाला भूल पडली पाहोनी द्वैत सासू आणि श्वशूर मजवरी प्रेम तयाचे फार. लोभ मोह दोघे धीर साहित्य पुरविती आशा ममता पती भगिनी काय सांगू तयाची करणी. ब्रह्मांड संसार उभारोणी प्रपंची गोविती मजलागी. मी मी म्हणावया शिकविले माझे म्हणोन वेड लाविले बळेची संसारी अडविले निसंगासी. अहं पतीचे प्रेम भारी न विसंबे क्षणभरी. माहेरची स्मृती सारी बाळपणीच विसरली मी आणि माझा संसार हेची एक भासले सार. सासू सासरे आणि दीर नणंदांचे प्रेम बहु. ऐसा संसार थाटला मद संपत्तीने भरला. तत्क्षणी फळा आला क्रोध सुपुत्र दुर्वच्च शर्करा वाटली आपली प्रौढी मिरवली. दुरीत गुढी उभारिली आनंद थोर मानिला. तव आणिकही अपत्ये झाली भय शोक बालके वाढली. मानिले सुखाची समाप्ती केली त्रिवर्ग सुतांनी. वासना विषय सूक्ष्म तंते मजला आणिले या पंथे. कष्ट करोणी भरते तरी सुखलेश नाही. मोहे केला हव्यास तो झाला सासुरवास. जाचपरी सुखास इच्छितसे तयामध्ये. तव संत माय बहिणी भेटल्या संसार काननी. कथली तयासी कहाणी सुख सत्य की मिथ्या. त्या सांगती संसार दुःख राशीचे डोंगर. अंती घात करणार अंध वापीत बुडवोनी. सुखासी केली खटपट ती अवघीच पोचट. पोचट सोन बळकट सुटणार नाही. तेलियाचा फिरता बैल म्हणे मार्ग कधी सरेल. सत्य पाहता घरीचा हा खेळ होत जातो. तैसाची हा संसार पंथ सारिता सरेना सत्य. अहंता अंधारी काढिता व्यक्त क्षणिक भासे. सत्य म्हणता स्वप्नवत स्वप्न म्हणता भासे सत्य. गुरुमाय दुरोणी पाहात कौतुक सारे. ऐसे तयांनी कथिले तेव्हा बाळपण आठविले. माहेरी जावे म्हणतले परी पती हट्टी सोडिना. यास्तव करतसे विनवणी. माये स्वहस्ते धरोणी घेऊन जाई स्वसदनी. प्रेमपान्हा पाजवी संत सज्जन मुऱ्हाळी. पाठवोन लाविली कळी जाचती ही अधिक सगळी. धीर मजसी धरवेना जीव द्यावा म्हणाल झणी. तरी पती विलक्षणी. चौऱ्याऐंशी लक्ष योनी कुपी फिरता पाठी असे. बहुत येवोन काकुलती माये हीच विनंती. माहेर दाखवी स्वहस्ती कृपादृष्टी करोणी. असो वैसी गुरु माऊली आम्ही आता आठविली. कृपा करील ते काळी भो सौख्य भोगू. बहुत लागी पावली इह पर सौख्यद झाली. मज दिनासी भेटली तेची पुढती निरूपिजेल. कागवाडकर रामदासी गणुबुवा वदती जयासी. सदा ध्याती गुरुचरणांसी रामभक्त महाभले. गृही बांधोनी मंदिर मूर्ती स्थापिल्या सुंदर. सेवा करती अत्यादर गृहस्थाश्रमी राहती. गुरुदर्शनी अतिप्रीती वरचेवरी धाव घेती. प्रपंची उदास वागती आवडी रामसेवेची. एकदा स्थिती ऐसी झाली हनुमान मूर्ती भंगली. चित्तवृत्ती दुश्चित झाली आता कैसे करावे. धाव घेतली गुरूंकडे वदती झाले जे साकडे. मारुती नसता रामापुढे व्यंग दिसे आम्हासी. कृपा करोण दीनावरी चरण लागावे मंदिरी. मारुतीची स्थापना बरी स्वहस्ते करावी. संत चरण लागता सहज सुफल होईल धरिले काज. एवढे घ्यावे प्रेम व्याज कृपादृष्टी करोणी. वारंवार प्रार्थना करती सद्गुरु तया अभय देती. येऊ तुमचे गृहाप्रती सत्य सत्य जाणावे. ऐसे आश्वासन दिले दुःखित चित्ता शांतविले. परी आज उद्या करिता गेले बहुत दिवस. संत येणार माझे घरी सूक्ष्म अहंकार अंतरी उठला तो जाणिला चतुरी म्हणोनी विलंब लाविला. बहुत केली प्रार्थना उपास उपवास करती नाना. श्रीगुरु वदती हठयोग जाना कदापि करो नये. तुम्ही जावे आता गृहासी आम्ही येऊ अमुक दिवशी. हर्षे भरोण रामदासी स्वगृही परतले. नाना साहित्य जमा केले मंदिर सर्व शृंगारिले. गुरुदर्शन घडेल वहिले. आनंद नगरवासिया पदे रचोनी मेळा केला. तो प्रसाद मजसी मिळाला. कीर्ती परिसोनी कवित्वाला रचिले जनप्रीतिस्तव.
कलियुगी साधु नसती ऐसी मज भावना होती. अनुग्रह घ्या कोणी वदती उगाच होकार देतसे. ठरली वेळ निघोन गेली गुरुमूर्ती नाही आली. तै उदासीनता आली रामदासी बुवासी. आमुचा नसे अधिकार का कृपा करील रघु गुरुवर. ऐसा निराशेचा उद्भवोनी अंकुर. उपोषण सुरू केले सात दिवस पर्यंत. उपोषण ने देह कष्टवीत. जरी न येती समर्थ तरी प्राण त्यजावा ऐसा निश्चय करोनी सात दिवस काढिले त्यांनी. तरी श्री गुरुजननी येण्याची वार्ता दिसेना. चित्त अत्यंत दुखावले. जिने निरर्थक भासले. सोमल घेऊ आरंभिले औदासिन्य येवोनी. तव पूर्वीच गोंदवलीसी सद्गुरु कथिती दोघा जनासी. शीघ्र जावे कागवाडासी अंताजीपंत आणि व्यंकनभट्ट. इकडे रामदासियासी विष कालविले. तव हे दोघे दारी उभे ठेले. सद्गुरु यावया निघाले ऐसी अमृतवाणी कथियेली. आम्हा पाठविले पुढती समर्थ मागोन शीघ्र येती. सत्वर करावी आयती रामदासे विष दवडी दडविले. अंतर्ज्ञानी गुरुराव करणी करती अभिनव. शरण्या देती अनुभव परिनिष्ठा पाहती. आगगाडीचे अड्ड्यावरी पावली सद्गुरूंची स्वारी. निरोप येताच सत्वरी सामोर धावती. रांगोळ्या सडे घातले ताशेतर्फे थडथडले. भजनी समुदाय निघाले टाळ वीणा घेवोनी. सुस्वर कंठे मेळे गाती आणुसला गुरुमूर्ती. हाती टिपऱ्या वाजविती शोभा दिसे अपूर्व. असो ऐसी आयती झाली वेळी मंडळी समीप आली. लोळती श्रीचे चरणकमळी पोटी आनंद न समाये. वाजत गाजत मिरवीत रामनामे गर्जवीत. माय पावली ते पेठेत सुवासिनी आरत्या ओवाळीती. तेच क्षणी दृष्टादृष्ट होता फळले अदृष्ट. अंतरीचे निघाले क्लिष्ट सर्व भावे नत झालो. कृपादृष्टीचा महिमा वर्णू न शके चतुर्मुख ब्रह्मा. शब्दखटाटोप रिकामा अनुभवेची जाणावे. आनंदातील शुद्ध कंद तो हा सद्गुरु प्रसाद. समरसे होवोनी धुंद माया मोही गवसेना. असो उत्साह चालिला थोर समुदाय लोटला फार. रामनामध्वनीने नगर सर्वही दुमदुमले. दोनशे माणसांचे अन्न शतशः पात्रे उठली जाण. परी ते वेळी आठवण कोणासीच न झाली. जितुके लोक दर्शना येती तितुके प्रसादा सेविती. चक्रावळीने पंक्ती उठती वारंवार कित्येक. गणपतराव रामदासी यांचे निमित्ते आम्हासी दर्शन घडले चरणांसी. धन्य धन्य गुरुपद. बाजारी नारळ मिळेना म्हणती पत्रावळी नाना. यावरोनी पहाना किती समुदाय लोटला. रोगग्रस्ता नाही मिती भूते त्रस्त किती जमती. साधुदर्शना भाविक येती बैसाया ठाव मिळेना. इतुकियांचे करती समाधान सकळा देती भोजन. लहान थोर समसमान मधुर भाषणे शांतविती. खेड्यांचे शहर बनले जागोजागी थवे बैसले. संत महात्म्य आगळे अभाग्यासी उमजेना. शके अठराशे एकतीस सौम्य नाम संवत्सरास शुद्ध पक्ष आषाढ मास दीनशुद्धी पाहिली. मघा पंचमी सुप्रभाती बुधवारी मिथुना परती स्वहस्ते स्थापिला मारुती. सद्गुरूंनी कागवाडी. दुसरे दिवशी गुरुवार गुरुभक्ता शुभ फार. तेव्हा अनुग्रह केला मजवर पतिता हाती धरियेले. अनंत सुकृते फळा आली चुकली माय भेटली बोधामृत श्रवणी घाली. धन्य सुदीन आयुष्यी निर्धना दाविले धन आंधळ्या दिधले नयन मृता करविले अमृतपान. आनंद काय सांगावा विश्वबंधुत्व मिळाले समर्थ पाठीराखे झाले. धन्य भाग्य उदेले सेवक मी समर्थांचा. असो ऐसे कागवाडासी ब्रह्मचैतन्य हनुमंतंशी सद्गुरु भेटले आम्हासी. पुढील कथा अवधारा. चार दिवस पर्यंत त्यजोनी चार दिवस पर्यंत सोहळा झाला अद्भुत. श्रवण करा सावचित्त श्रोते तुम्ही गुणभोक्ते अवगुणाते त्यजोनी सद्गुणाते शोधोनी गुरुलीला ही म्हणोनी अव्हेरण करावा. पुढील समासी निरूपण कागवाडी श्री ज्ञाना श्री ज्ञानघन बहुत चमत्कार दावोन उपासना वाढविती. इति श्री सद्गुरु लीलामृते एकाध्याय एकादशाध्यायांतर्गत प्रथम समास. श्री सद्गुरु चरणार्पण मस्तु.